ऑफेंड होणार असेल तर आधीच व्हिडिओ स्किप करा, क्लिअर बोलतो मी. कारण की तुम्ही ना नोटीस केलं असेल, मला माहीत नाही, पण हे बडे बडे लोक कंटेंट क्रिएटर आहे आणि हे सगळे सांगतात की यार ये सुकून है, वो सुकून है, म्हणजे घरात बसा, आई बापाबरोबर शेतात बसून जेवणं, हे करणं, म्हणजे त्यासाठी आम्ही लाखोच्या नोकऱ्या सोडू. अरे I mean भाई लोक हे कोटी कमवलेत, ठीक आहे, ह्यांच्या आईबापांना ह्यांनी गावभर फिरवलं. म्हणजे बॉलिवूडमध्ये आणि या मोठमोठे व्याख्यानाने सांगतात की आईच्या घरात बसून, आईच्या कुशीत बसून आईला शेतात जेवणासारखं सुख कुठलं नाही आहे, ह्या मातीसारखं सुख कुठलं नाही. अरे ह्यांनी यांच्या घरच्यांना सेटल करून पूर्ण जग फिरवलं आहे, ठीक आहे, सगळं झालं आहे. आणि आपल्यासारखी पोरं ऐकतायत, चुत्या बनतायत, त्यांचं ऐकत बसतायत का? भाई लोक, मला नंतर रियालिटी, हार्श रियालिटी हीच आहे. तुम्ही कष्ट करा, आईबापाला जग दाखवा, तुम्ही त्यांच्यावर फिरा आणि सेटल व्हा चांगल्या सिटीत जाऊन. बाहेरच्या सिटीत जावा, जावा बाहेरला USला वगैरे, बाहेरच्या देश जेवढे कंट्रीज आहे तिकडे जावा. तुम्ही नोटीस करायला, आपण आता मराठी पोरं बोलतो ना हे ते, भाई तुम्ही बघा तुमच्या बाहेरला UP बिहारची लोकं आलेली, ती कर्नाटकची लोकं महाराष्ट्रातून कोट्याने कमवतात, तिकडे PG पुण्यात सगळे यांना लोकांचे आहेत. का म्हणून यांची पोरं साधी साधी आहेत भाई, आणि हे लोक आईबापाला सगळं जग दाखवत आहेत. आपण काय करतोय, तीच जुनी मेंटॅलिटी जी आपल्याला पहिल्यापासून इम्पोज केली गेली तीच फॉलो करतो. सुखात राहायचं, शांत खायचं आणि जगायचं. कशाला भाई? उठा भाई लोक, उठा आणि करा तुम्हाला जे पाहिजे ते करा, नका या लोकांच्या नादाला लागू.